Friends, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज आम्ही चाललो आहे जीवदानी देवीला. तर तिथे आम्ही पाया पडायला चाललो आहे. तर आता आम्ही रेडी पण झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही सर्वजण निघते, तर चला आता जाऊया. गाईज, फायनली आता आम्ही निघालो आहे. तर आम्ही जाणार आहोत ट्रेनमध्ये. तर तुम्हाला मी ते ट्रेनच्या इथे गेल्यावर भेटते. सो गाईज, फायनली आता मी इथे पोहोचले रेल्वे ट्रॅकवर. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता आमची ट्रेन थोड्या वेळात येईल, तर आम्ही त्या ट्रेनमध्ये चढू. तर आम्ही सर्वजण चाललोय गाईज. ट्रेनमध्ये बसलोय. तर त्या- त्याच्यानंतर आम्ही दादरला उतरू आणि मग तुम्हाला तिथे मी जाऊन भेटते. तुम्ही नाही, तुम्हाला नाही दाखवत. वहिनी.
हिला घेऊ का वहिनीला?
आणि आता मी पोहोचला. तर आता आम्ही चाललोय जीवदानी आईचे दर्शन घ्यायला. तर चला, तुम्हाला मी तुम्हाला पण मी जीवना जीवदानी आईचे दर्शन दे घेऊन देईल. तर आता मला पूर्ण डोंगर चढून जायचे, तर तुम्हाला मी दाखवेन. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये आता प्लीज कंटिन्यू राहा. सो फायनल गाईज, आम्ही इथे पोहोचले. तुम्हाला मी दाखवते. ते गाईज बघा, जीवदानी आईचं मंदिर. आता गाईज आम्ही तिथेच चाललोय. तर चला आता आपण जाऊया. सो गाईज, आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय. तर पहिले आम्ही नाश्ता करून घेतो आणि मग जातो आम्ही अं, जीवदानी आईचे दर्शन घ्यायला. तुम्हाला पण मी दर्शन घेऊन देईन.
मी नाही दाखवलं, तिला दाखवलं.
गणपतीचं एक मंदिर आहे, हे बघा. गाईज, इथे फोन अलाउड नाही, पण मी तुम्हाला जेवढा होईल तेवढा दाखवायचा प्रयत्न करेन. आता आम्ही एकशे ऐंशी टक्के पोचलो आहे. ती जंगल आहे बघा आणि आम्हाला अजून वरती चढायचे. ते बघा.
जागो बस.
सातशे वीस पायऱ्यांवर आलो पण. सो गाईज आम्ही सात सो गाईज आम्ही सातशे वीस पायऱ्यांवर आलोय. आता आमची हालत बघून तुम्हाला समजलं असेल.
पण आता दमलोय आता.
हा, खूप थकलो आम्ही, खूपच वरती आलो. आपण किती पायऱ्या चढलो? हजारच्या वरती आम्ही पायऱ्या चढले गाईज. तर आता अजून थोडासा मिनटं बाकी आहेत, आम्ही चाललोय आता. बाराशे आम्ही चाळीस पायऱ्या चढलो आताशी आताशी
एकच आहे दोनशे पन्नास.
बाराशे पन्नास. सो गाईज बघा आता आम्ही इथे चाललोय आतमध्ये. फायनली आम्ही पोहोचलो आणि ते एंट्री आहे बघा. तिथे एक मोठा हॉल आहे आणि तिथे मोठं डेकोरेशन केलंय. तर मी तुम्हाला जेवढं माझ्याकडून जेवढं दाखवण्याचा प्रयत्न होईल मी तेवढं तुम्हाला दाखवेन.
फोन अंदर फोन दे.
गाईज तिथे व्हिडिओ काढायला सक्त मनाई नाही, तर व्हिडिओ काढल्यावर मोबाईल जप्त करते, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ काढून म्हणजे दाखवू शकली नाही.
आपण लवकर आलो असतो ना, दर्शन मस्त होईल.
तर आता आम्ही अजून इथे पाणी पाया पडतो, तिथे बघूया आपण आता मला बघायला भेटते का. तिथे आजचा पाचचा पाचवा दिवस आहे आणि आम्ही आले नवरात्रीच्या नवरात्री उत्सव आहे त्याच्यामध्येच आम्ही जीवदानी मातेचं दर्शन घ्यायला आलोय. आणि तुम्हाला इथे पब्लिक दाखवू, एवढी पब्लिक आहे की तुम्हाला मी दाखवते, थांबा. सो गाईज तुम्हाला मी जेवढं दाखवू शकते तेवढं दाखवते. आता आम्ही दुसऱ्या मंदिरात आलोय. मला जी देवी दाखवली ती बारोडा देवी आहे, तर तुम्ही या देवीचं दर्शन करून घ्या.
वीसच देऊ ना फक्त.
एवढ्या वरती आले, तुला व्ह्यू बघा का एक नंबर आहे. गाईज बघा मी आम्ही किती वरती आहे. सो गाईज इथे माकड पण आहे.
मैं अच्छी आनी चाहिए बाकी कोई नाही ना टाकत.
आणि मदन मन्नत मागलेली असते ते लोक असं बांधतात.
म्हणत मागू.
हे बघा तिथे पण बांधले.
ए तिथून तर दाखव.
तर आता आम्ही काय एक्झिट करतो, इथून खाली जाण्याचा रस्ता आहे. तर चला आता जाऊया.
चल मग ते साईडला जाऊ.
सर्वजण थोड्या वेळासाठी आता इथे बसतोय आणि मग आम्ही खाली प्रसाद बिरसाद काय काय खायला घ्यायचे ते घेऊ. पाया पण झालं आणि आता आम्ही फटाफट खाली उतरतोय.
हे दे मग.
तर तुम्हाला मी खाली उतरल्यावर भेटा. आणि आम्ही मध्ये मध्ये थोडंसं सामान पण घेऊ खायचं. आणि आता मी प्रसाद पण घेतलाय, मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन तो प्रसाद. चला आता आपण निघूया. काही बघा प्रसादाची लाईन लागली, इथे प्रसाद मिळतो.
मी सांगितलेलं मुंब्रा देवीला पण सिक्के चिपकवता इच्छा मागल्या आणि त्या इथे आम्ही पण चिपकवले. मी दोन वेळा चिपकवलं पण ते इथे या पेटीत जाऊन पडलं.
व्हेरी गुड. इथे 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 का
एका काल भैरव मातेचा मंदिर आहे. तो गाईज, इथे काल भैरव मातेचा मंदिर आहे. तो मला आता सिक्का चिपकलेला आहे बघा. माझा दोन वेळा पेटीच्या आतमध्ये पडला. माझा लकच नाही. महाकालच्या इथं व्हिडिओ नाही काढ. खाली खाली बघ, असं उतरणी आहे, इथे कोणी पडेल. या साईडला पूर्ण जंगल, या साईडला आम्ही मधून रस्ता आहे तिथून चाललोय. तर गाईज, तुम्हाला मी खाली गे- गेल्यावर डायरेक्ट भेट. फायनली आता आम्ही खाली आलोय. तर आणि ते लिफ्टसाठी एवढी गर्दी आहे, बापरे, खूप गर्दी आहे.
पंधराशे पायऱ्या चढलो.
आम्ही पंधराशे पायऱ्या चढलो आणि आता चढून उतरलो पण. आणि आता थोडाफार खायला घेऊ आणि मग आता आम्ही अ, घरी जायला निघू ट्रेनमध्ये. तेव्हा तुम्हाला मी ट्रेनमध्ये बसल्यावर भेटते. कारण आता आमची हालत खूप खराब झाली, पाय मस्त असं कापत आहेत, चालतोय आम्ही.
हिला उचलून नेतील.
तर तर चला, तुम्हाला मी भेटते ट्रेनमध्ये चढल्यावर. काय, आम्ही ट्रेनमध्ये बसलो आता. आता आम्ही चाललो दादरला उतरायला. तिथे उतरल्यावर आम्ही काहीतरी खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
Two hours later.
गाईज, आम्ही घरी आलो ना, आमचा अवतार बघा कसं झालंय. तर ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती म्हणून मी काही शूट करू शकली नाही. तर आता आम्ही घरी जातोय. तर तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल विसरू नका. Bye bye.